संदेसे आते हैं हमें बुलाते कि चिट्ठी आती है.
तो पूछे जाती है कि घर कब आओगे,
घर कब आओगे, लिखो कब आओगे.
कि तुम बिन ये घर सूना सूना.
26 जानेवारीला काय असतं एक्झॅक्टली?
आपलं 26 जानेवारीला आपण म्हणतो इंडिपेंडंट डे, बरोबर? प्रजासत्ताक दिन अबे तर तेच असते ना.
कॉन्स्टिट्यूशन जो था वो एक्चुअली इन एक्शन आया था और ये हुआ था 26 जनवरी 1950.
तर 26 जानेवारीचा तुमचा काय प्लॅन आहे?
झेंडावंदन कुठला ना कुठला शक्यतो शाळेतला अटेंड करणार हे नक्की.
माझे जे कलिग आणि माझे जे एम्प्लॉय आहेत त्यांना जरा फिरायला पाठवायचं एक दिवस एन्जॉय करायला.
प्लॅन काय नसतं असं, म्हणजे रोजचा धंदा करायचा चालूच असतं.
काही नाही, घरी बसू आणि परेड वगैरे बघू बस.
भारताला तुम्हाला एका वाक्यात डिफाईन करायचं असेल तर तुम्ही कसं करताल?
भारताला एका शब्दात डिफाईन करायचं झालं तर मी म्हणेन हिंदू राष्ट्र.
मी म्हणेल की शेतकऱ्यांचा देश.
विविधतेत एकता.
भारत माझा देश आहे.
एका वाक्यात डिफाईन करणं शक्यच नाही भारताला.
भारताला एका वाक्यात डिफाईन नाही करू शकत.
भारताचं म्हणजे आता आपल्या देशामध्ये जे लोकशाही ना, ते आता लोकशाही राहिलेली नाही. एका वाक्यामध्ये तेच सांगू.
की तुम्हाला खरंच असं वाटतं का की भारतामध्ये सगळ्यांना समान आणि इक्वली ट्रीट केलं जातं?
स्पेसिफिक पॉइंट बोलायचं झालं तर कास्टिझम आहे आपल्या ह्याच्या.
Yes, maybe.
एखादं जर गरीबाचं काय असेल पेशंट, गरीबाचं पेशंट, तर त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही पहिल्यांदा पे केलं पाहिजे, then we can do next thing.
Religion based भी इनइक्वालिटीज होती है.